रवि न जो गाएगी पाना, रवि राणा, रवि राणा, रवि बाबू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
अमरावती जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा आज निकाल जाहीर झाला. यात बडनेरा मतदारसंघात राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रवी राणा यांना विजयी घोषित करून लोकशाही भवन येथे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. मतमोजणी निरीक्षक प्रांजल हजारिका, बडनेरा निवडणूक निर्णय अधिकारी विजय जाधव, क्रीडा उपसंचालक विजय संतान यांनी रवी राणा यांना प्रमाणपत्र बहाल करून त्यांच्या विजयाबद्दल अभिनंदन केले. यावेळी निवडणूक अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभेचं नवनीत राणाला जो पाळण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी पाळण्यासाठी सुपाऱ्या घेतल्या, त्या सगळ्याचा हिशोब जनतेने आज केलेला आहे. अचलपूर मतदारसंघाच्या आमदाराला सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला मदत कर, दहा वेळा विनंती केली होती.